श्री स्वामी समर्थ. जागर श्री स्वामी समर्थांचा या वाहिनीवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. मागील भागापासून आपण अगदी तळागाळात असलेल्या आपल्या माय भगिनींची दुःख पाहत आहोत. सासूरवास, दारिद्र्य, रोगराई आणि छळ या सगळ्यांनी गांजलेल्या या गरीब बिचाऱ्या महिला आपल्याला कोणीतरी सहाय्य करेल या आशेवर जगत असतात, पण त्यांच्या पदरी घोर निराशेपलीकडे काहीही पडत नाही. वारंवार असे अनुभव येत गेले की मग मात्र त्या निराशेच्या गर्तेत खोलवर जाऊन पडतात. आता आपल्या आयुष्यात काहीही राहिलेले नाही असा गैरसमज करून घेऊन त्या दुःखी आयुष्य कंठत राहतात. हे जमले नाही तर आत्महत्येचा मार्ग पत्करतात. या सर्व महिला असा समज करून घेत असतात की मी या सर्व लोकांना प्रेम दिले, यांच्यासाठी सर्वस्व ओतून कष्ट केले, तर यांना माझी दया येईल, माझ्या नवऱ्याचे कधीतरी माझ्याकडे लक्ष जाईल, तो माझ्यावर प्रेम करेल, किंवा मुलांच्या बाबतीत अतिरेकी प्रेमामुळे त्या अक्षरशः सर्वस्व देऊन मुलांचा सांभाळ करत असतात. त्यांना असे वाटत असते की माझा वर्तमान काळ काळाकुट्ट आहे, पण माझी मुले मोठी होऊन मला या घाणीतून बाहेर काढतील, माझा भविष्यकाळ उज्ज्वल करतील. पण वास्तवात तसे होत नाही ना, कारण आपल्या आईने आपल्यासाठी काय कष्ट झेललेले, किती अपमान सोसलेला, या बाबतीत मुलांना काही घेणे देणे नसते. मोठी झाल्यावर ती आपल्या आईला विचारण्याशी होतात आणि आपल्याच आयुष्यात गुंग होऊन राहतात. अशा वेळी मात्र या आईला भयंकर निराशा ग्रासून टाकते आणि एक प्रकारे ती आपले आयुष्य संपवून टाकते. तर आज या सगळ्या महिलांना मला हे सांगायचे आहे की दुसरा कोणीतरी मला या दुःखातून बाहेर काढेल अशा खोट्या समजुतीमध्ये राहू नका. तुम्हाला भूक लागली तर तुम्ही जेवता ना, हे जितके खरे आहे ना तितकेच या काबाड कष्टातून तुम्ही स्वतःला बाहेर काढू शकता. मागील भागात सांगितल्याप्रमाणे स्वामी भक्तीचा खूप मोठा आधार तुम्हाला मिळतो, आत्मविश्वास निर्माण होतो, त्याचा स्वतःसाठी वापर करा. सर्वात आधी स्वतःवर प्रेम करायला शिका.
स्वतःच्या खाण्यापिण्याकडे, शरीर प्रकृतीकडे दुर्लक्ष करू नका. आपल्या बायकांना ही सवय असते की अनेक दुःख, आजारपण आपण दाबून ठेवतो, कोणाला सांगत नाही. आजपासून आपल्याला एका चांगल्या, वृद्ध आणि सकारात्मक आयुष्याकडे वाटचाल करायची आहे. हे गृहीत धरा आणि कामाला लागा. वारंवार उपवास करू नका. एखादा दुसरा ठीक आहे, त्याने शरीर प्रकृतीला फायदाच होतो. पण मुलाबाळांसाठी, नवऱ्यासाठी भारंभार उपवास करीत बसू नका. आपली कामे इतरांना सुद्धा सांगायला सुरुवात करा. मुलाबाळांचे अतिलाड करू नका. त्यांनाही घरकामात मदतीला घ्या, कारण त्यांच्या भविष्याच्या दृष्टीने ते फायद्याचे आहे. वेडेवाकडे लाड करून तुम्ही मुलांना आयतोबा करून ठेवता, त्याचे परिणाम पुढे त्यांनाच भोगावे लागतात. पशुपक्षी आपल्या पिल्लांना ज्याप्रमाणे ठराविक काळानंतर स्वतःपासून दूर करतात, त्याचप्रमाणे तुम्ही सुद्धा ठराविक वयानंतर त्यांना आपल्यापासून दूर ठेवा. त्यांना त्यांच्या पायावर उभे राहू देत, आपले निर्णय आपणच घेऊ देत. अनेक स्त्रियांना आपल्या मुलांना मोठी होईपर्यंत पोटाशी धरून बसण्याची घाणेरडी सवय असते. त्यामुळे तो मुलगा एवढा बाळकोबा होतो की लग्न झाल्यावर बायकोच्या डोक्याला भयंकर ताप होऊन बसतो. पुन्हा माझा मुलगा ती माझ्यापासून लांब करते आहे या बाबतीत आयांची सुनांची भांडणे असतात, ती वेगळीच. दिवसातला काही वेळ तरी स्वतःसाठी काढा. लग्नाआधीपासून तुमचा काय आवडीनिवडी होत्या, काय छंद होते, जरा आठवा ना. काहींना गायला आवडते, काहींना चित्र काढायला आवडतात, तर काहींना वाचायची आवड असते. या आवडीनिवडी, हे छंद तुम्हाला फ्रेश करतात, जगण्याची नवी उभारी देतात. दिवसभरात तुम्ही ज्या असंख्य वेदना सोसत असता त्याच्यामधून बाहेर काढायला हा छंद उपयोगाला येत असतो बरं का. लक्षात ठेवा, आपलं आयुष्य हे अत्यंत सुंदर आहे. ते तुमचं तुम्हाला अधिकाधिक सुंदर करायचं आहे. केवळ भरपूर पैसे खर्च केले किंवा भरपूर साड्या, दागदागिने खरेदी केले म्हणजे आयुष्याचं सौंदर्य वाढतं असं नाही. तुमचं मन भक्कम आणि निरोगी बनवणं तुमच्याच हातात आहे ना. ते तुम्ही अधिकाधिक भक्कम करत जाल तस तसं तुमचे आयुष्य सुंदर बनत जाईल. तुम्ही सतत हसतमुख राहा, आनंदी राहा.
आणि तुमच्यावर जळणाऱ्या लोकांच्या संख्येत प्रचंड वाढ होईल, कारण लोकांना स्वतः चिखलात राहायची सवय असते आणि समोरचा कसा चिखलात पडत नाही याची काळजी असते. म्हणून अधिकाधिक आनंदी राहण्याचे मार्ग शोधून काढा. आता तुम्हाला त्रास देणाऱ्या व्यक्तींच्या बाबतीत काय काय करायचे हे आपण पुढील भागात पाहू. आपण आता जातो आहोत हावेरी नावाच्या गावी, जिथे बाळाप्पा महाराज आपल्या सावकारी धंद्याला वैतागलेले आहेत. प्रचंड पैसा मिळत असून सुद्धा केवळ समाजातील दुःख दारिद्र्य बघवत नाही म्हणून त्यांना हा सावकारीचा धंदा सोडायचा आहे. अखेर भरपूर विचार करून बाळाप्पा महाराजांनी ठरवले की केवळ या धंद्यालाच नव्हे तर घरादाराला रामराम ठोकायचा आणि गुरूंचा शोध घ्यायचा, कारण तो गुरुच आपल्याला भवसागरातून बाहेर काढतो. हळूहळू त्यांनी संसारातून बाहेर पडण्याची मनाची तयारी केलेली होती.